जास्त वेळ झोप न घेतल्यामुळे आपल्या राहणीमानामध्ये धोकादायक गोष्टी घडू शकतात. यामध्ये पुरेशी झोप न मिळाल्यानं नैराश्य, मधुमेह, लठ्ठपणा, हृदयविकाराचा झटका, उच्च रक्तदाब, पक्षाघात, अकाली मृत्यू अशा अनेक आजारांना सामोरं जावं लागेल असं संशोधकांनी म्हटलंय. मन नोकरीत लागलं नाही किंवा कामातून समाधान मिळत नाही, त्यामुळे मोठ्या संख्येनं तरुण नोकऱ्या सोडण्याचं प्रमाण वाढलंय असं समोर आलंय. युवा पिढी नोकरी सोडण्याच्या तयारीत आहे. यावरून 2 वर्षात 47% तरुण नोकरी सोडणार असल्याचं एका अहवालामध्ये समोर आलंय. जून ऑगस्ट महिन्यामध्ये भारतातील तापमान सामान्य तापमानापेक्षा सर्वात जास्त असल्याची नोंद एका हवामान खात्याच्या अहवालामध्ये करण्यात आलेली आहे. भारताच्या 1/3 लोकसंख्येला त्यामुळे 7 दिवस धोकादायक उष्णतेचा सामना करावा लागला. भारतात श्रीमंतांची संख्याच नाही तर त्यांची कमाई सुद्धा वेगानं वाढत असल्याचं दिसून येत आहे. त्यांच्या सेंटम इन्स्टिट्यूशन रिसर्चने जारी केलेल्या एका अहवालानुसार हे समोर आलेले आहे. यामध्ये एका वर्षात 10 कोटी कमवणाऱ्यांची संख्या ही 31,800 वर गेली आहे. राज्यात काही काळाच्या विश्रांतीनंतर पावसानं जोरदार कमबॅक केलेला आहे आणि आता पाऊस पुन्हा एकदा ऍक्टिव्ह झालेला असं पाहायला मिळतोय. शनिवारपासून पुन्हा धुवाधार पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. लातूर शहरासह कळमकेज, अंबेजोगाई, धारूर आणि अन्य छोट्या मोठ्या गावांचा पाणी पुरवठा असलेल्या वणसला प्रकल्प यंदा पूर्णपणे भरण्याच्या तयारीत आहे. 80% हे धरण भरलेलं आहे असं सांगण्यात येत आहे. मोडकसागर धरणातील गाळ काढण्याबाबत केंद्रीय जल आयोगाच्या निकषानुसार सर्वेक्षण करण्याचा निर्णय पालिकेनं घेतलेला आहे. सर्वेक्षणाचं हे काम 2 टप्प्यात होणार आहे. त्यानुसार तांत्रिक व्यवहार्यता तपासण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. 4 दिवसांच्या प्रतीक्षेनंतर कांदा निर्यात सुरळीत झालेली आहे. सध्याच्या स्थितीमध्ये बाजारभाव स्थिर असल्याचं सांगण्यात येत आहे. उशिरा का होईना निर्णय घेतल्यानं शेतकरी, व्यापारी आणि शेतकरी संघटनांनी याबाबत समाधान व्यक्त केलंय. पालकांची चिंता कमी करणारं एक नवं फीचर युट्यूबनं लॉन्च केलेलं आहे. पॅरेंटल कंट्रोल असं या फीचरचं नाव आहे आणि या फीचरमुळे पालक आपल्या मुलाच्या युट्यूबवरील ऍक्टिव्हिटीजवर आता लक्ष ठेवू शकणार आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेच्या पलंगाचा जुन्नरहून तुळजापूरकडे प्रस्थान झालेलं आहे. तरी भंडाऱ्याची उधळण करीत पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये ही मिरवणूक काढण्यात आली आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट.